स्वीट लेमन, डाळिंब. परत याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल काढू शकता. पालक, लौकी, पुदिना, गाजर, बीटरूट, आवळा, दुधी भोपळा, कारले. फळा.
350.
350.
चप्पल बी 450, 550 आहे, त्यामुळे तेवढं तो कमी डिस्काउंट.
पण त्यांच्याकडे आहे पे पर मंथ, टोटल अमाऊंट आणि आफ्टर 12 मंथ, म्हणजे 12 महिन्यानंतर तुमची काय अमाऊंट होईल ती पण त्यांनी इकडे दाखवलेली आहे. थेंबे थेंबे तळे लागणारी भांडी बघायला मिळतील. खूप सुंदर अशी भांडी आहेत. इकडे अप्प्याचा तवा आहे आणि
80 रुपये अर्धा आहे. वडापीठ 100 रुपये अर्धा आहे. आगरी मसाला 230 रुपये पाव किलो आहे. स्पेशल मालवण.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे खार्डा सर्कल KDMC ground मध्ये ना मित्रांनो, आगरी कोळी महोत्सव सुरू आहे. डोंबिवलीकरांची वाट बघत असा आतुरतेने तो महोत्सव सुरू आहे आणि शेवटची तारीख आहे 17 डिसेंबर. टायमिंग आहे संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इकडे ना तुम्हाला असे व्हॉलेंटिअर दिसेल. इकडे ना पार्किंग आहे टू व्हीलर, फोर व्हीलर आणि इकडनं ना असा हा गेट आहे आगरी कोळी महोत्सवचा. तर मित्रांनो, आता मी आत आलेलो आहे आगरी कोळी महोत्सव. समोरच आपल्याला तिकीट घर दिसत आहे. तिकीट आहे, बघूया किती रुपये आहे. 30 रुपये आहे प्रति व्यक्ती. तर 30 रुपयाची तिकीट काढूया आणि मग इथून आपण आत जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला ना अशा प्रकारे इकडे तिकीट काढायचे असते. तुम्ही बघू शकता, प्रति व्यक्ती 30 रुपये. 10 डिसेंबर ते 17 डिसेंबर. टायमिंग तुम्ही बघता दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर आपण तिकीट काढलेली आहे आणि आता आपण आहे ना या गेटने आत चाललो आहे. तर असा खूप सुंदर असा गेट बनवलेला आहे. 20वा अखिल भारतीय आगरी महोत्सव आहे आणि त्याला आपण आता भेट द्यायला चाललेलो आहे. तर तुम्ही नक्की या आणि आगरी कोळी महोत्सवाला भेट द्या. तर आपण आतमध्ये आलो ना, तिथे खूप सुंदर असं गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. इथे समोर आलात ना तर आगरी महोत्सव इंस्टाग्राम रील कॉन्टेस्ट आहे, तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा आणि इकडे आला तर रीलमध्ये नक्कीच तुम्ही त्यांना मेन्शन करू शकता. सगळे रूल्स वगैरे त्यांनी दिलेले आहेत, तर नक्कीच एकदा त्यांच्या जाऊन पेजला व्हिजिट करा. चला जाऊन पहिल्या स्टॉल वरती आलेलो आहे. नक्की काय दादा हे?
वेफर रोल आहे.
वेफर रोल आहेत. ओके. आणि किती रुपयाला आहेत?
100ला 4.
100ला 4 आहेत. आणि याच्यामध्ये फ्लेवर आहे का?
हा माल्टिक्स आहे आणि हे वेफर चॉकलेट आहे.
आणि अजून काय आहे?
हे बिस्किट आहेत, 100ला 3 आहेत.
बिस्किट आहे. ओके.
त्याच्यात दोन फ्लेवर आहे, एक फ्रूट क्रीम आहे आणि ब्लॅक करंट आहे. आणि हे पण वेफर रोल आहे, हे 100ला 4 आहे. त्याच्यात तीन फ्लेवर आहेत.
काय?
वेफर रोलच आहेत. हे 100ला 4 आहे. त्यात व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, चॉकलेट आहे.
आणि गिफ्ट पॅकेजिंग आहे. हे 140ला, आपल्या इकडे 120ला भेटणार. चॉकलेट फ्लेवर आहेत आणि बिस्किट आहेत लहान पॅकेट.
ओके, हे कसं आहे बिस्किट?
हे बिस्किट हा 200 रुपयाला आहे.
किती पाकिट आहे?
याच्यात 24 छोटे छोटे पॅकेट येतात 10 वाले. आणि हे पण वेफर रोल आहेत, ह्याच्यात पण छोटे पॅकेट येतात, 200ला आहे.
तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि अजूनच आपण पुढे बघतोय. काय सर हे?
आईस्क्रीम आहे, त्याच्यामध्ये दोन फ्लेवर आहेत, चॉकलेट आणि एक स्ट्रॉबेरी. एका पॅकेटमध्ये आहे ना 5 पीस असतात आणि एका आउटर मध्ये आहे ना 24 पॅकेट असतात.
ओके
हा डार्क सिक्रेट आहे, त्याच्यामध्ये 3 फ्लेवर आहे, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, व्हॅनिला.
ओके,
आणि एका पॅकेटमध्ये 5 पीस असतात. हा ट्रिपल डीट आहे, गिफ्ट टेम्पर आहे. हा याच्यामध्ये 3 फ्लेवर भेटणार तुम्हाला, डार्क चॉकलेट, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला. सेम कसा पण सेम आहे.
सेम आहे ना?
हा वेफर रोल आहे, त्याची MRP 70 रुपये. हा वेफर रोल आहे 50 रुपये MRP आहे. हा वेफर रोल आहे 100 रुपये MRP आहे.
आणि बिस्किट आहेत. तर नक्की तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे ना तुम्हाला किचन मध्ये लागणारी भांडी बघायला मिळतील. खूप सुंदर अशी भांडी आहेत. इकडे अप्प्याचा तवा आहे आणि इकडे पण भिडाचा तवा आहे. ओके, आणि इकडे घावणे करायचे पण तवा आहे आणि बाकीचे कढई वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. घरामध्ये लागणारे सगळे जे सामान आहेत ना ते तुम्हाला या दादांकडे बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. आणि आता आपण पुढे आलेलो आहे ना, इकडे आपण बघतोय की मुखवास आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय. सगळ्या प्रकारचे मुखवास, त्याच्यात पान मसाला वगैरे आहे. कसं आहे?
सब अलग अलग रेट का है।
सब अलग का? ओके, जसं घेणार तसं आहे, जैसा लोगे वैसा आहे ना?
जी।
तुम्ही जसं घ्याल ना तसं आहे. सगळ्याची वेगवेगळा भाव आहे. तर तुम्हाला मुखवास वगैरे पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. तर आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला कोकणी मेवाचा स्टॉल बघायला मिळतोय. इथे खाजा आहे.
अर्धा आहे, अर्धा पाव नाही, 50.
दादा खाजा कसा आहे? 50 रुपयाला खाजा आहे. कडक लाडू आहे 60 रुपयाला.
60 रुपयाला आहे. शेंगदाण्याचे लाडू 80 रुपये, खरकडे पाटव जेवणाचे लाडू 80 रुपयाला आहेत.
आणि हे कसं आहे दादा?
100 ग्राम 60 रुपये. हे तिळाची चटणी 100 ग्राम 60 रुपये. घावणे पीठ 80 रुपये अर्धा आहे. वडापीठ 100 रुपये अर्धा आहे. आगरी मसाला 230 रुपये पाव किलो आहे. स्पेशल मालवणी 200 रुपये पाव आहे. संडे मसाला 200 पाव, 200 250 पाव, 300 रुपये पाव. सरबत आहे 100 रुपये अर्धा आणि आमरस आहे 150 रुपये अर्धा, एक अर्धा लिटर, 300 रुपये 1 लिटर.
तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा.
या.
आणि दादाचा खूप सुंदर असा स्टॉल आहे कोकणी मेव्याचा आणि हा समोर कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय दादाचा, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपण काय सर?
ये चॉपर है, ऑल इन वन चॉपर है, सब सब्जी कटता है एक ही चॉपर में, ऑल इन वन है।
चॉपर आहे.
देखिए, छोटी इसके लिए केप है, फिर एडजस्ट करेगा पतला पतला जैसा कटिंग करना। स्टेनलेस स्टील है, जंग लगता है और गिरा टूटता नहीं, फाइबर है। बड़ी बड़ी चीज सीधा कर सकते हैं, छोटी इसके लिए इसको लगाइए। अदरक में लहसुन हो, ड्राई फ्रूट हो, यानी कि प्याज का बारीक काम करना, इसके अंदर डाल के घिस दीजिए। आपके हाथ से तो स्पीड से अदरक मिर्च का, ड्राई फ्रूट का, प्याज का बढ़िया परफेक्ट काम करेगा, हाथ में लगेगा नहीं आपको। या बड़ी बड़ी चीजों से तो सीधा कर सकते हैं आप। गाजर, ककड़ी या खीरे वगैरह का सलाद करना है, एडजस्ट करें पतला बड़ा तो ऊपर के घिसे बढ़िया सा सलाद हो गया। देखिए, पत्ता गोभी करना है, खाली दो पीस करिए, पत्ता गोभी हो गया। एक चॉपर लीजिएगा सर, घर की सब सब्जी कटिंग करते हैं, ऑल इन वन चॉपर लाए आपके शहर में, अलग अलग चॉपर लेने की जरूरत नहीं आपको। देखिए, इसका प्राइस है सर, हमारा कंपनी प्राइस है 300 और यहाँ पे खाली 150 रुपये में हम तीन प्रोडक्ट आपको बिल्कुल फ्री दे रहे हैं। पूरा सेट है 150 रुपये का।
150 रुपयाला.
हाँ।
ओके, तर नक्कीच या तुम्ही इकडे बघू शकता, कांदा वगैरे तुम्ही बारीक करू शकता, स्लाइस मध्ये कापू शकता अथवा तुम्ही ड्राय फ्रूट आहे त्याचा पण तुम्ही असं मिक्स करू शकता. कोबी वगैरे त्यांनी ठेवलेलं आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहे. तर नक्कीच हे प्रोडक्ट तुम्हाला उपयोगी पडेल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इकडे दिसतोय, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या दादांच्या स्टॉलला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
मसाला घालायचा, बॉईल मॅग्नेट करायची गरज नाही, फक्त मसाला घालायचं आणि आपल्या घरचं थोडं साधं पाणी घाला, मिक्स करा, फ्राय करा. घंट्याचं काम मिनिटामध्ये. घरचं घालायचं नाही, शेजाऱ्याला मागायचं नाही, हॉटेलवर जायचं नाही, चायनीज खायचं नाही. एका पॅकेटमध्ये 3 किलो बनणार. पॅकेट एकदा फोडल्याच्या नंतर एका वर्षापर्यंत जाणार. त्या पॅकेटमध्ये गोबीचं मंचुरियन, आलूचे finger chip, soybean chilli, paneer, carrot, mushroom, गाजर, मुळा. नॉनव्हेज घरामध्ये कोणाला चालत असेल, त्याच्यामध्ये चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बॉईल सुरमई, बांगडा, खेकडा. डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट करायचं. घंट्याचं काम मिनिटामध्ये. चला इकडे, लय भारी, लय भारी, लय भारी, गरम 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 गरम.
ओके, जर तुम्हाला जर हे पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा.
चला. मध्ये.
तर चला आता आपण पुढे आलेलो आहे शगुन टेक्सटाईल आणि तुम्ही इकडे बघू शकता 90 रुपयाला साडी आहे त्यांच्याकडे, ते तुम्ही बघू शकता. दादा, काय प्राइस आहे?
90 पासून स्टार्ट आहे.
90 रुपयापासून सुरुवात आहे. ओके, इकडे बघू शकता 90 रुपयापासून तुम्हाला साड्या बघायला मिळणार आहे. आणि या विथ ब्लाऊज आहेत की विदाउट ब्लाऊज आहे? विथ ब्लाऊज आहेत ना. ओके, आणि आपलं दुकान तिकडे आहे ना हायवेला?
तीन ब्रँच आहेत आपल्या.
तीन ब्रांच आहेत ना?
आपलं देसाई नाक्यावरती दुकान आहे, आपल्या एक्सप्रेस मॉलच्या बाजूला.
देसाई नाक्याला. ओके, एक्सप्रेस मॉलच्या बाजूला.
Saraswati textile market, Shagun textile mill आणि श्रीराम टेक्सटाईल मार्केट असे तीन शॉप आहेत आपले.
हा, तीन शॉप आहेत. ओके, तर दादाची शॉप पण आहेत, तर तिकडेही तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता किंवा स्टॉल नंबर A17ला त्यांचा आहे शगुन सारी म्हणून आणि त्यांचं कार्ड आहे.
हा, तिन्ही पण होलसेलचे.
तर या कार्डला येऊन तुम्ही म्हणजे कार्डवरती ॲड्रेस वगैरे दिलेला, कॉन्टॅक्ट नंबर आहे दादाचा, तर त्यांच्या शोरूमला जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.
बिझनेस स्टार्ट करायचा आहे, मिनिमम 5,000 रुपयापासून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता.
हा, ओके.
इथं शॉपला येऊन तुम्हाला व्हिजिट करावं लागेल.
आणि लग्नाचा बस्ता वगैरे पण बसतो?
लग्नाचा बस्ता पण भेटेल तुम्हाला.
बरं,
म्हणजे लग्नाची सगळीच खरेदी तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार.
ओके. तर आता लगीन सराई चालू झालेली आहे आणि जर तुम्हाला लग्नाचा बस्ता वगैरे बसवायचा असेल तर नक्कीच तुम्ही दादांच्या शॉपला येऊन व्हिजिट करा किंवा तुम्ही इथे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, राजस्थान पिकल्स म्हणून. आणि ते आहे ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोणचे बघायला मिळते. जर तुम्हाला लोणचे पाहिजे असेल ना तर सगळ्या प्रकारचे लोणचे अवेलेबल आहेत. कोणतंही लोणचं घ्या तुम्ही, गोड लोणचं, सगळ्या प्रकारचे लोणचे तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि नक्कीच तुम्ही यांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढे आलेलो आहे, बेळगावचा कुंदा पेढा म्हणून आहे. कसा आहे मित्रा?
150 रुपये पाव किलो.
150ला पाव किलो. ओके. आणि तुम्ही इकडे बघू शकता ताजा ताजा आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्कीच
भेटत नाही. नॅचरल दुधापासून बनलेला कुंदी पेढा आहे इथे या.
या मित्राच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा, तुम्हाला बेळगावचा कुंदा घ्यायचा असेल तर. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे ना लेडीजचे सगळ्या प्रकारचे कानातले तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच अंगठ्या वगैरे आहेत, ब्रेसलेट वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत. आणि अत्तर आहे ना हे? अत्तर आहे, ओके, अत्तर ठेवलेले आहेत. हे झुमके कसे आहेत?
ते 150 सर.
150ला झुमके आहेत. खूप सुंदर असे झुमके आहेत. आणि हे सेट कसं आहे?
हे पण 250 आहे सर्व डिस्प्ले.
ओके, 250 वाले आहेत सगळे. आणि हे कसे आहे?
ते 250.
250, 250 रुपये आहे.
हा,
आणि अंगठ्या कशा आहेत?
150 रुपीज कोई भी, 150.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही लवकरात लवकर या. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणताही कलेक्शन आवडला तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला येऊन इकडे व्हिजिट करा. या मित्राचा स्टॉल आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे ना तुम्हाला लेडीज शूज, चप्पल वगैरे बघायला मिळतील. तसेच खूप सुंदर असे आहेत आणि इकडे तुम्हाला शूज वगैरे पण बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता, फॅन्सी मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. खूप सुरेख असे आहेत. हे कसं आहे?
हे 450, 550.
450, 550. ओके
त्यामुळे आमच्या बाहेर डिस्काउंट थोडं होणार.
ओके, डिस्काउंट होणार.
हे सगळे फॅन्सी आयटम आहे, लग्न बिग्नाला घालू शकतो. फॅन्सी आयटम चप्पल आहे. हे 550, 450, 350.
350. हे कसे समोसे?
चप्पल बी 450, 550 आहे. त्यामुळे तेवढं तो कमी डिस्काउंट करून भेटणार मला.
डिस्काउंट करून भेटेल ना? ओके. आणि मोजडी कसे?
मोजडी आहे 450, 550, 350, तो डिस्काउंट करून भेटणार आहे मला.
450, 350. डिस्काउंट करून भेटणार. ओके, खूप खूप सुंदर असं कलेक्शन आहे काकांच्या शॉपमध्ये. तर नक्कीच तुम्ही या, तुम्हाला असे मोजडी वगैरे घ्यायचे असेल ना तर नक्कीच विजिट करा तुम्ही त्यांच्या शॉपला. आणि खूप सुंदर असे मोजडी तुम्हाला इथे बघायला मिळतात आहे फॅन्सी मध्ये वगैरे.
बुटा बाय बुटा बे.
ओके, बुटं पण आहेत. कशी आहे ती बुटं?
बुटे 750 रुपयाला आहे. 750, त्यामुळे तेव्हा डिस्काउंट थोडं होणार तुम्हाला पाहिजे.
डिस्काउंट होणार आहे. ओके, तर डिस्काउंट मिळणार आहे मित्रांनो, तर नक्कीच या. आणि जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला येऊन इकडे व्हिजिट करू शकता.
तुम्ही इकडे आगरी महोत्सवाला आलात ना तर तुम्हाला इकडे पीजी ज्वेलर्स यांच्याही तुम्हाला इकडे एक शॉप दिसायला बघायला भेटेल आणि खूप सुंदर असं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खूप मोठे असे घंटा तुम्हाला इथे बघायला मिळतील. आपण आता आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो आणि आता आपण पीजी ज्वेलर्स यांच्या या शॉप मध्ये आहे. खूप सुंदर असं आपल्याला इकडे मंगळसूत्र बघायला मिळतात आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे आहेत. खाली आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे नेकलेस बघायला मिळतील. खूप सुंदर असे आपल्याला इथे नेकलेस आणि वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघायला मिळतील. खूप सुंदर असे तुम्हाला नेकलेसचे पॅटर्न तुम्ही बघू शकतात. आता लग्न सराई चालू झालेली आहे, तर तुम्हाला दागिन्यांची शॉपिंग करायची असेल ना तर नक्कीच तुम्ही पीजी ज्वेलर्स यांच्या इकडे येऊ शकतात. तसंच तुम्ही इकडे बघू शकतात, त्यांच्या इकडे मंथली फॅसिलिटी पण त्यांच्याकडे आहे. Pay per month, total amount आणि आफ्टर 12 मंथ, म्हणजे 12 महिन्यानंतर तुमची काय अमाऊंट होईल ती पण त्यांनी इकडे दाखवलेली आहे. थेंबे थेंबे तळे साचे म्हणून, तर त्यांनी इकडे त्यांचा असं एक बोर्ड पण लावलेला आहे. तसंच इथे तुम्ही पुढे आलात ना तर तुम्हाला इकडे सुंदर अशा बांगड्याही बघायला मिळतील. आणि खाली बघाल तर तुम्हाला चैन वगैरे बघायला मिळतील मोठ्या साईज मध्ये, जे आजकाल ट्रेंडिंग मध्ये चैन आहेत तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच इथे पुढे बघू शकतात, चांदीमध्ये तुम्हाला इकडे असा एक तसंच पुढेही तुम्हाला खूप सुंदर असे पॅटर्न्स बघायला मिळतील. खूप सुरेख असे पॅटर्न्स आहेत. त्याच्यामधलं कोणताही जर तुम्हाला आवडला ना तर तुम्ही पीजे ज्वेलर्स यांना येऊन एकदा व्हिजिट करा. खूप सुंदर असं कलेक्शन त्यांच्याकडे आहे, तर नक्कीच व्हिजिट करू शकतात. त्यांनी एक छोटासा असा तिथे डिस्प्ले लावलेला आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपवरती जाऊन व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असं कनेक्शन तुम्हाला इकडे मंगळसूत्रांमध्ये बघायला मिळेलच. छोट्या साईज मध्ये जर तुम्हाला मंगळसूत्र वगैरे पाहिजे असेल ना फॅन्सी मध्ये तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपण इथे बघतोय पीजी ज्वेलर्स मध्ये. पीजी ज्वेलर्स मध्ये तुम्हाला सगळ्या प्रकार.
नमस्कार, आमचे शॉप पीजी ज्वेलर्स डोंबिवलीमध्ये गेल्या 60 वर्षापासून आहे. तुम्ही बघू शकता की आमच्याकडे प्रत्येक आगरी कोळी दागिने बघायला भेटेल. आपल्याकडे लाईट ते लाईट वेट मध्ये तुम्हाला भेटायला भेटेल. जे बाहेर तुम्हाला 10 तोलेपर्यंत बघायला भेटतात, आपल्याकडे तुम्हाला 5 ते 7 तोल्यामध्ये भेटेल. सर्व नवीन ज्वेलरी, हँडमेड, क्राफ्टेड आणि 100% HUID hallmark pass आहे. हे चांदीची पण कोरीव कामं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आमच्या दुकानाला. डोंबिवली ईस्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूच्या जवळ आहे. प्रत्येक चांदी, सोनं सर्व तुम्हाला एकदम कमी कमी दरात मजुरीमध्ये लग्न बघायला भेटणार आणि <clears throat> best क्वालिटीचं भेटेल. नमस्कार.
चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे.
आणि भाजीपाला एकामध्ये होणार आहे आणि हे स्वच्छ करायला एकदम इझी आहे सर.
ते आपण बघू शकतो. कसं आहे दादा हे?
हे 600 रुपयाला आहे सर, 850ला आहे. ऑफर करून आपल्याला इथं 600 रुपयाला येतं सर.
बरं, आणि याच्यामध्ये काय काय हे करू शकतो?
याच्यामध्ये तुम्ही ग्रेप, संत्रा, मोसंबी, pineapple, apple, watermelon, sweet lemon, डाळिंब, परत याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल काढू शकता. पालक, लौकी, पुदिना, गाजर, बीटरूट, आवळा, दुधी भोपळा, कारले, फळांचं, व्हेजिटेबलचं तुम्ही एका मशीनमध्ये काढू शकता सर. याच्यात वॉश पण होऊ शकतं सर.
ओके, आणि वॉश पण करू शकतो.
वॉशिंगसाठी बघा, असं ओपन करू शकता. दोन पार्ट काढायचे तुम्हाला, हे दोन पार्ट्स काढायचे आहे. रनिंग वॉटर मध्ये पकडा, रोटेट करा, क्लिनिंग झालं. वेळ आपल्याकडे असं पूर्ण ओपन झालं. क्लिनिंग करताना खाली पडलं तुटत नाही. एबीएस वगैरे, हे पॉलिकार्बन आहे, हे झिरो मेंटेनन्स. तुम्हाला मोटर, वायर, ब्लेड वगैरे काही येत नाही सर याच्यामध्ये. कुठला कलर द्यायचा आपल्याला?
चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. इथे आपण
हे असं येणार आपल्याला गॅस लायटर, आपल्याला दिवे पेटवायला, कॅन्डल पेटवायला, गॅस पेटवायला, सर्वांसाठी वापरायला चांगलं आहे. आणि चार्जिंग करायचं ना याला, एकदा एक तास चार्ज केलं ना महिनाभर चार्जिंग करायची गरज पडत नाही. छान आयटम आहे, वापरून बघा, एकदम मस्त आहे.
अजून हे कसं आहे डोअरमॅट?
डोअरमॅट घेतलं तर आपल्याकडे बघा तुम्हाला 250ला एक आहे, 400ला दोन आहेत, 400ला दोन येणार.
250 एक 400.
त्याच्यानंतर व्हॅक्युम क्लीनर वगैरे पण येणार. असं स्लायडिंग मधला, कार मधला, सोफ्यामधला, का कुठलाही आपल्याला हा बारीक बारीक कचरा वगैरे काढण्यासाठी वगैरे तुम्हाला छान आहे. तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा बारीक कचरा आपण काढू शकतो. परत सोफ्यावरची धूळ वगैरे काढण्यासाठी वगैरे पण छान आहे. हा बाहेर ऑनलाईन घेतला 700 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 500 रुपयाला येणार. एकदम मस्त आहे. त्यातलं स्टिकर पट्टी आहे, कांदा बारीक करायचा आहे, ज्युसर आहे, चॉपर आहे, कमोड बॉक्स आहे, कमोड टॉयलेट वगैरे क्लीन करायचं. प्लस हे तुम्हाला जाळी साफ करायला, स्लायडिंगची जाळी असते त्याच्यावर फिरवलं तर स्लायडिंगची जाळी साफ करण्यासाठी छान आहे तुम्हाला. विंडो स्लायडिंगचं जाळ्या साफ. परत तुमचं हे भांडी धुवायचं वगैरे पण आहे, स्क्रबर आहे, ज्युसर आहे, चॉपर आहे.
ओके, हे कसं आहे?
हे वालं तेलाचं आहे ना, याच्यामध्ये आपल्याला स्प्रे पण करता येतो आणि तेल पण ओतता येतो. हे टू इन वन, तेल ओतायला पण आणि स्प्रे पण करायला, टू इन वन. आपल्याकडे पॅकिंग करण्यासाठी सीलर वगैरे पण आहे. ते आपल्या घरामध्ये वेफर, चिवडा, मसाला पॅकेट वगैरे सील करायचं आहे. याच्यामध्ये फक्त थांबायचं, एक सेकंड मग अंदर असं पुढे पुढे करायचं आहे. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं पॅकेट वगैरे सील करायचं. सीलर पण आहे याच्यामध्ये, तुम्हाला कटर पण आहे. हे पाठीमागचं बटन दाबलं की कट करायचं. कटर अँड सीलर आहे फक्त 250 रुपयामध्ये. एओएसबी वाला लाईफ टाईम चालतो. त्याच्यानंतर एक गन मसाजर वगैरे पण येतो, त्याला फक्त बटन दाबून ठेवायचं आणि याच्यामध्ये असं फक्त दाबायचं. याच्यामध्ये पूर्ण बॉडीसाठी वगैरे एकदम मस्त. हे गन मसाजर आहे आपल्याकडे फक्त 1200 रुपयामध्ये. त्याला पण तुम्हाला 6 महिने गॅरंटी येते. त्याच्यानंतर एक आपल्याकडे स्टीलचं कटिंग बोर्ड वगैरे पण आहे.
स्टील मध्ये कटिंग बोर्ड वगैरे पण आहे. ओट्यावर ठेवायचं, भाजी वगैरे कट करायचं, पोळी वगैरे पण लाटायचं, पीठ मळायचं. हे आपल्याला फक्त तुम्हाला 700 रुपयाला मिळणार. त्यानंतर आपल्याकडे एक गॅस सेवर पण येणार. हे गॅसवर ठेवल्याने हवा लागत नाही, गॅस वगैरे आपल्याला विझत नाही. हे आपल्या डेली यूजसाठी खूप उपयोगी आयटम आहे. आपल्याला भरपूर कापूरदानी वगैरे पण आहे. त्यानंतर सोलर लॅम्प वगैरे पण आहे. त्यानंतर आपल्याकडे USB lighter वगैरे पण आहे. हे घरामध्ये कॅन्डल, दिवे, गॅस बत्ती, मेणबत्ती चालू करायची. आणि भरपूर नवीन नवीन आयटम आहेत.
तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल येऊन इकडे व्हिजिट देऊ शकता. खूप सुंदर असे प्रोडक्ट आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच व्हिजिट द्या त्या दादांच्या स्टॉल वरती. तर आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे हविष्का कलेक्शन म्हणून आणि यांच्याकडे ना तुम्हाला सगळे हेअर ऍक्सेसरीज बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता, क्लिप्स वगैरे बघायला मिळतील. कसे ते?
हे 200, 200, 250, 300, 350.
ओके, 200, 250, 350.
हा.
आणि बाकीचे कसे आहेत?
हे आंबाडा आहे.
हा आंबाडा आहे.
हे ओरिजिनल याचे आंबाडे आहे. हे 500, 600 वेगवेगळे आहे.
ओके ओके.
आंबाडा क्लिप्स आहे 400 रुपयाला.
हे कसे आहेत?
हे 250 रुपयाला.
ओके, हे क्लिप्स वगैरे आहेत.
स्टिक्स आहे 300, 250, 300 रुपयाला.
ओके,
वेगवेगळ्या प्रकारचे आंबाडा क्लिप्स आहे 120ला.
आंबाडा 500. ओके
एक हे बनाना क्लिप्स आहे 400 रुपये, डायमंडचे वगैरे 400, 400, 300, 350, 200 रुपये, 100, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे.
ओके, 350. ओके, 100. ओके, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे. तर याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
स्ट्रेट क्लिप्स आहे,
ओके, हे पण इकडे क्लिप्स आहेत, 150 रबर आहे.
स्ट्रेट क्लिप्स आहे, साईड क्लिप्स आहे.
बरं, तर नक्कीच तुम्ही
एक वेळा तरी भेट द्या, कलेक्शन बघून जा.
नक्कीच भेट द्या. Okay, thank you. जर तुम्ही आगरी कोळी महोत्सवाला आलात ना तर इकडे सुकी मासळी बाजार म्हणून पण भरलेला आहे. जी सुकी मच्छी असतात ना त्या तुम्हाला इकडे स्टॉल बघायला मिळतील. तर तुम्ही इकडे बघू शकतात. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारची सुकी मच्छी असते ती बघायला मिळेल. इकडे आपण बघतोय जवळा आहे, कर्दी वगैरे आहे. हे काय आहे? वाकटी आहेत. ओके, वाकटी आहेत. मावशीकडे वाकटी आहेत. कशी आहे ते वाकटी?
400, 350 दिलं,
400 रुपयाला. ओके, 350ला देणार. ओके, हे कसे आहे?
200ला, आपण 200ला, हा 200ला, अर्धी बोंबीला 250ला, हा हे 350ला मोठे बोंबील.
200 रुपयाला. ओके, 200ला आहे. कर्दी आहे ना? 250ला बॉम्बेला.
ओके, जर तुम्हाला काही घ्यायचं हे काय आहे?
300ला दांडी.
दांडी आहे ना? ओके, 300 रुपयाला. आणि बांगडा पण आहे, कसं आहे?
बांगड्या पण आहे. 200ला 6.
200ला 6. ओके, जर तुम्हाला सुकी मच्छी घ्यायची असेल ना तर मावशीकडे नक्कीच या. तुम्ही महोत्सवाला आलात तर इकडे तुम्हाला चायनीज कॉर्नर पण बघायला मिळेल. इकडे मसाला पापड, मंचुरियन्स वगैरे, चायनीज वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळेल. सगळे नूडल्स आहेत, बर्गर वगैरे आहे, दाबेली पण आहे इकडे. इकडे बघू शकता जम्बो किंग बर्गर वगैरे आहे, मोमोज वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर अशा खाऊचे स्टॉल आहेत ना, हे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच आणि इकडे तुम्ही सिटिंग अरेंजमेंट पण केली आहे, तर तुम्ही इकडे बसून त्याचा आस्वादही घेऊ शकतात. समोरच आपल्याला भला मोठा असा आकाशवाणा बघायला मिळतो आहे. तसंच आपण इकडे पुढे गेलो ना, ही पूर्ण रांग आहे ना, इकडे बघू शकतात की काय काय स्टॉल आहेत, ते सगळे जेवणाचे आहेत. आता आपण इथे पुढे आलेलो ना, शेगावची कचोरी म्हणून आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. आणि पुरणाचा मांडा आहे 150 रुपयाला, गरमागरम तुम्ही इकडे बघता तर पुरणाचा मांडा आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि इकडे आपण दोन भाजणीचे थालीपीठ 150 रुपयाला आहेत. आणि इकडे आपण बघतोय आपला ठेचा भरीत वगैरे आहे, भाकरी वगैरे आहे त्यांच्याकडे, आणि ते पण सगळं गरमागरम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण बालनगरीमध्ये आलेलो आहे. खूप सुंदर अशी बालनगरी आपल्याला इथे बघायला मिळते आहे. तुमच्यासोबत लहान मुलं असतील ना तर नक्कीच तुम्ही आणा. टोरा टोरा, आकाश पाळणे वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. लहान मुलांसाठी खास आहे आणि नक्कीच ते आनंद घेऊ शकतात बालनगरीमध्ये. तर नक्कीच या. आणि छोटी ट्रेन वगैरे आहे लहान मुलांसाठी, तर नक्कीच तुम्ही या महोत्सवाचा आनंद घेऊ शकतात. पुढे आलो ना आपण, इथे लहान मुलांसाठी खेळण्यांचाही स्टॉल आहे. तुम्ही इकडे बघू शकता, डोरेमॉन वगैरे आहे, सगळ्या प्रकारचे लहान मुलांचे खेळणी पण आहेत. बार्बी डॉल वगैरेचा सेट आहे, डॉक्टर सेट आहे, खूप सुंदर असा. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असा हा स्टॉल आहे. तर आपण पुढे आलेलो आहे हॉटेल कोकण किनारा म्हणून. आणि इकडे आपण बघितलं ना, कलेजी, खिमा पाव, वजडी प्लेट आहे, सुरमई थाळी आहे, वडे आहेत. खूप सुंदर असं त्यांनी इकडे बनवलेलं आहे. सगळ्या प्रकारचे पापलेट वगैरे आहे. तसं इथे लॉलीपॉप आहे. कसे आहेत आता लॉलीपॉप?
लॉलीपॉप 200ला 7 पीस येतात आपल्याकडे. परत खेकडा रसा आहे, 300 रुपये खेकडा रसा आहे. परत हा चिकन रसा आहे, परत दाल मुंडी आहे, परत मग सुका मटन आहे, वजडी आहे, सुका चिकन आहे आणि प्रॉन्स रसा आहे. खिमा पाव प्लेट आहे, भाकरी वजडी आहे, परत चिकन थाळी आहे, परत फ्राय मच्छी पाहिजे तर फ्राय मच्छी पण आहे. आणि पावामध्ये स्टफ करून पण देतो आम्ही असं खिमा पाव, जवळा पाव, वजडी पाव, परत लॉलीपॉप आणि शोरमा पण आहे आपल्याकडे.
तर नक्कीच मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.